मी सौ अंजली अमोल पानसे, राहणार माधवनगर, नागपूर. ही जी ज्ञानेश्वरीची पारायण प्रथा आहे त्याचं मी ले लिखाण केलेलं आहे आणि ज्यांनी हा संकल्प केलेला आहे लिखाणाचा, त्यांच्या त्याच्यामुळे आम्हाला ह्याच्यातलं जे ज्ञान मिळालं आहे त्यांनी आमची आध्यात्मिक उन्नती होण्याकडे वाटचाल सुरू झाली आहे आणि एक मानसिक समाधान आहे ते वेगळंच आहे. त्याच्यामुळे मी ज्यांनी हे सुरू केलं आहे त्यांचे मी शतशः आभारी आहे आणि सर्वांनी हा उपक्रम राबवावा मनापासून, त्यांची पण आध्यात्मिक उन्नती जरूर होईल याचं मी तुम्हाला नक्की सांगते, असं मी तुम्हाला नक्की सांगते निक्षून. त्यामुळे मला फार समाधान मिळालेलं आहे आणि मी तुम्हाला हे दाखवते आहे आता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हे निवेदन आहे. ही ज्ञानेश्वरी पारायणाच्या प्रारंभी म्हणायची प्रार्थना आहे. आणि हा ज्ञानेश्वरीचा पहिला अध्याय आहे. हा दुसरा अध्याय आहे. हा चौथा अध्याय आहे ज्ञानेश्वरीचा. हा पाचवा अध्याय आहे. हा आठवा अध्याय आहे. हा तेरावा अध्याय आहे. हा सोळावा अध्याय आहे. आणि हा अठरावा म्हणजे हा कळसाचा अध्याय. याच्यात पूर्ण सार आहे या ज्ञानेश्वरी याचा, त्याच्यामुळे हा अध्याय बराच मोठा आहे, पण आपल्याला हा लिहिताना खूप आनंद मिळतो आणि त्याच्यातलं ज्ञानही होतं. नंतर ही ओव्या आहेत ह्या एकनाथ महाराजांनी ज्ञानेश्वरी ग्रंथ संशोधन केल्यानंतर ज्ञानेश्वरी संबंधाने केलेल्या ह्या ओव्या आहेत. आणि हे पसायदान ज्ञानेश्वर महाराज विरचित हे पसायदान आहे, हे सर्वांना माहितीच आहे. तर ही ज्ञानेश्वरीची आरती आहे आणि ही श्रीमद भगवद्गीतेची आरती आहे. इथे ही ग्रंथ पारायण प्रत समाप्त झालेली आहे. धन्यवाद. मला जो आनंद मिळाला आहे त्याच्याबद्दल मी शतशः आभारी आहे.